ओझर महाविद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा मेळावा उत्साहात संपन्न झाला. मराठा विद्याप्रसारक समाजाचे कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय येथे माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात महाविद्यालयाच्या स्थापनेपासून ते आतापर्यंतच्या माजी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. या मेळाव्यात माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष डॉक्टर एस के शिंदे सर अध्यक्षस्थानी होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर दत्तात्रय गोडगे सरांनी केले. माजी विद्यार्थी मेळावा प्रसंगी सरस्वती पूजनाने व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस आर गडाख यांनी केले. यावेळी माजी विद्यार्थ्यांचे स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महाविद्यालयातील मस्ती, अभ्यास, त्याचप्रमाणे प्राध्यापकांनी लावलेली शिस्त, त्यांचा वचक, त्यांनी दिलेला मौलिक सल्ला अशा विविध विषयातून त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थी मेळावा प्रसंगी सभागृहात माजी विद्यार्थ्यांचा मेळावा भरवण्यात आला होता. विद्यालयाचे अनेक विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, व्यवसाय, शिक्षण, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवून दिला आहे. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्ताने सर्वजण एकत्र आले होते. आपल्याला घडवण्यात महाविद्यालयाचे संस्कार आणि योगदान फार मोठे आहे, अशा भावना प्रत्येकाने मनातून व्यक्त केला. या कार्यक्रम प्रसंगी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे शिक्षणाधिकारी डॉक्टर विलासराव देशमुख सर, धनवटे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर गोडगे सरांनी केले. या माजी विद्यार्थी मेळावा प्रसंगी आभार महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर पी आर बधाने सरांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.